आयोजित आमदार सुहास अण्णा कांदे चषक पस्तीसवी महाराष्ट्र राज्य किशोर अजिंक्य पदव निवड चाचणी कबड्डी स्पर्धा आयोजन करण्यात आली आहे या अनुषंगाने काय तयारी केली आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया महाराष्ट्र राज्य कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने नाशिक जिल्हा कबड्डी असोसिएशन यांच्या संयोजनाखाली पस्तीसावी महाराष्ट्र राज्य आमदार सुहास अण्णा कांदे चषक कबड्डी स्पर्धा दिनांक तेवीस फेब्रुवारी ते सत्तावीस फेब्रुवारी या काळामध्ये सकाळ व संध्याकाळ अशा दोन सत्रामध्ये स्टेडियम स्टेडियममध्ये संपन्न होणार आहे यासाठी साधारणतः सात हजार कॅपॅसिटी असलेली गॅलरी उभारण्यात आलेली आहे भव्य असा स्टेज उभारण्यात आलेला आहे महिला पत्रकार आणि प्रमुख पाहुणे यांच्यासाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आलेली आहे त्याचप्रमाणे दररोज साधारणतः एक हजार खेळाडू स्वयंसेवक यांची जेवणाची निवासाची व भोजनाची व्यवस्था करण्यात आलेली आहे त्यासाठी आम्हाला गुरुद्वारा प्रबंधक समितीने फार मोठं सहकार्य केलेलं आहे बाबा रणजित सिंग संत बाबा रणजित सिंग यांचं मोठं सहकार्य लाभलेलं आहे तुम्ही बोला राहा भाऊ पाहिजे लाभलेलं आहे साधारणतः एकतीस महिला आणि एकतीस पुरुष असे संघ या स्पर्धेत सहभागी होणार आहेत मुलींचे बावन्न आणि मुलांचे बावन्न अशा लढती रांगणार आहेत प्रथम साखळी सामने व त्यानंतर बाद फेरीचे सामने होतील आणि सत्तावीस तारखेला दोन्ही गटातील सेमीफायनल आणि फायनलचे सामने होतील आणि अंतिम विजेते संध्या जाहीर केले जातील या सर्व सामन्यांमध्ये साठी पुरुष आणि महिला अशा वेगवेगळ्या वे निवड समित्या नेमण्यात ने आलेल्या आहेत ते या स्पर्धेतून वीस वीस खेळाडूंची निवड करतील व त्यानंतर शिबीर होऊन त्या वीस वीस संघातून बारा बारा खेळाडूंचा एक संघ महाराष्ट्राचा अधिकृत संघ म्हणून घोषित करण्यात येईल तो संघ काश्मीर येथे होणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धेत महाराष्ट्र राज्याचं प्रतिनिधित्व करेल या ठिकाणी या ज्या पस्त सोळा महाराष्ट्र राज्य अधिक्य पद व स्पर्धा होत आहे आमदार सोळा साल्ला कांदे चषक असे या नामोल्लेखानी या स्पर्धेला नाम नाम नाव दिले गेलेले आहे या स्पर्धेसाठी आम्हाला सन्माननीय आमदार सुहास अन्ना खांदे यांनी अशी भरघोस अशी मदत केलेली आहे आणि त्यामुळेच या स्पर्धा या ठिकाणी आम्ही पार पाडण्यासाठी यशस्वी होऊ असं आम्हाला खात्री आहे आणि आज त्या स्पर्धेला सुरुवात होत आहे आणि त्यासाठी आम्ही सुसज्ज असं मैदान या ठिकाणी गॅलरी सात हजार प्रेक्षक बसेल अशी गॅलरी मोठा स्टेज आणि सर्व खेळाडूंची निवास व्यवस्था व जेवण्याची व्यवस्थाही खूप अशी सुंदर अशी केलेली आहे आणि त्यामुळे या स्पर्धा चांगल्या प्रकारे पार पडतील अशी आम आमची खात्री